नमस्कार. आता प्रिया ही तिच्या नवऱ्याकडे कॅनडाला जायला निघालेली असते. ती तिची बॅग भरत असते तेव्हा पूर्णाजी म्हणते, आता जर तन्वी या घरची सून झाली असती तर तिने तुझी बॅग भरण्यासाठी तुला मदत केली असती, तुझी सगळी कामं तिने केली असती. तेव्हा अस्मिता म्हणते, हो ना, तिने मला किती मदत केली असती, खरंच ती या घरची सून व्हायला पाहिजे होती. पण बरं झालं आता या सायली आणि अर्जुनची नाटकं बघण्यापेक्षा मी माझी कॅनडाला जाते माझ्या नवऱ्याकडे. नशीब उशिरा का होईना पण अस्मिताला अक्कल आली आणि अस्मिता आता तिच्या घरी निघाली आहे. तर आता अस्मिता म्हणते, पूर्णाजी तुला तन्वीची आठवण येते का? थांब मी तुला तन्वीचा फोन लावून देते. आणि इकडे तन्वीचा फोन वाजतो. पूर्णाजी फोनवर बोलते, हॅलो तन्वी बाळा, कशी आहेस? तेव्हा तन्वी म्हणते, मी छान आहे पूर्णाजी, तू कशी आहेस? तेवढ्यात तिथे रविराज येतो आणि तिच्या हातातून फोन खेचून घेतो आणि म्हणतो, तन्वी सांगितलं आहे ना तुला सुभेदारांशी कोणताही संबंध ठेवायचा नाही, तरी सुद्धा तू का त्यांच्याशी बोलतेस? आत्ताच्या आत्ता फोन कट कर, ते सुभेदार माझ्यासाठी मेले आहेत, त्यांच्याशी कोणीही संबंध ठेवायचा नाही. तेवढ्यात तिथे प्रतिमा, सुमन, नागराज सर्वच जण येतात आणि आता इकडे फोन कट केल्यामुळे पूर्णा आजीला वाईट वाटतं. अस्मिता विचारते, काय झालं पूर्णा आजी? पूर्णा आजी म्हणते की रविराजने येऊन फोन कट केला. अस्मिता म्हणते, मग त्यांना वाईट वाटलंच असेल ना गं रविराज काकांना, आपल्या मुलीचं लग्न मोडलं आहे, मग ते आपल्याशी कसं बोलतील, त्यांना थोडा वेळ दिला पाहिजे. पूर्णाजी म्हणते, हो, रविराजला जरा शांत व्हायला थोडा वेळ दिला पाहिजे. तर आता इकडे नागराज रविराजला विचारतो, काय झालं दादा, तू का ओरडतोयस तन्वीवर? तेव्हा रविराज म्हणतो, हिला त्या सुभेदारांचा फोन आला होता आणि ही बोलत होती, मी हिला सांगितलं आहे त्या सुभेदारांशी आपला कोणताही संबंध नसेल, ते सुभेदार आपल्यासाठी मेले आहेत. तेव्हा लगेच नागराज म्हणतो, नाहीतर काय, आणि त्यांची लायकी आहे का त्यांच्याशी संबंध ठेवण्याची? विश्वासघातकी कुठचे खोटारडे फसवे आहेत ते सुभेदार, त्यांच्याशी कोणतेही आपण संबंध ठेवायचे नाहीस, लायकीच नाही आहे त्यांची, त्यांना कोणतं नातं सांभाळता येतं का? असं नागराज सुभेदारांना खूप काही बोलत असतो. आता प्रतिमाला वाईट वाटतं. प्रतिमा सनकन नागराजच्या कानाखाली देते आणि म्हणते, असं बोलायचं नाही हं सुभेदारांना. तेव्हा लगेच सुमन म्हणते, अहो काय बोलताय तुम्ही हे, अहो सुभेदार म्हणजे आपल्या प्रतिमा वहिनीचं माहेर आहे, त्या माहेरपासूनच प्रतिमा वहिनीला तुम्ही तोडताय, असं नका करू भाऊजी, तुम्ही सुद्धा असं नका वागू, अहो वहिनीला तिथे जाऊ दे माहेरी.
ते.
तेव्हा मग रविराज म्हणतो, ठीक आहे प्रतिमा, तू तुझ्या माहेरच्या लोकांना भेटायला जाऊ शकतेस, पण मला तन्वीला आम्हाला तिथे येण्यासाठी फोर्स करू नकोस, आम्ही काही तिथे येणार नाही आणि त्यांच्यानी आमचे आता संबंध संपलेले आहेत आणि आमच्या आणि त्यांच्यामध्ये परत संबंध क्रिएट करण्याचा प्रयत्न देखील करू नकोस. आता रविराजचं ते बोलणं ऐकून प्रतिमाला धक्का बसतो आणि प्रियाला देखील. प्रिया म्हणते, अरे बापरे, या रविराजने तर मला सुभेदारांच्या घरी जाण्यास परवानगी दिली नाहीये, तो आता मला संबंधच तोडायला सांगतोय, पण मला तिथे जाऊन सायली अर्जुनला त्रास कसा देता येईल, मला तर सुभेदारांच्या घरात त्यासाठी गेलंच पाहिजे.
तर आता प्रतिमाला नागराजचा खूप राग आलेला असतो. प्रतिमा नागराजला म्हणते, हे बघा, सुभेदारांना काहीही बोलायचं नाही आणि त्यांच्याशी संबंध मी तर तोडू शकत नाही. तेव्हा आता नागराज काहीच न बोलता तिथून निघून जातो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.